इंडियन पब्लिक स्कूल Kandalgaon येथे सैन्य दल व पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण सेंटरचे उद्घाटन संपन्न. संस्थापक अध्यक्ष बिराप्पा शेजाळ यांच्या पुढाकाराने दक्षिण सोलापूर तालुक्यातील पहिलेच भव्य ग्राउंड व ट्रेनिंग सेंटर. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव येथील अक्षर ज्युनियर कॉलेज व असेंट कॉलेज येथे संस्थेचे अध्यक्ष बिराप्पा शेजाळ यांच्या संकल्पनेतून पंचक्रोशीतील तरुणांना व विद्यार्थ्यांना भारतीय संरक्षण क्षेत्रातील आर्मी, नेव्ही, एअरफोर्स व अर्धसैनिक दल, पोलीस दलात भरती होण्यासाठी आजी व माजी सैनिकांचे तसेच एन सी सी अडतीस बटालियन सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य प्रशिक्षणासाठी सुसज्ज असे मैदान साकार होत आहे. या निमित्ताने आज रोजी कंदलगाव व पंचक्रोशीतील आजी व माजी सैनिकांना आमंत्रित करून मैदानाचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटनाप्रसंगी बोलताना संस्थेचे अध्यक्ष बिराप्पा शेजाळ म्हणाले की, जास्तीत जास्त तरुणांनी भारतीय सैन्य दलात व पोलीस दलात भरती होण्यासाठी प्रयत्न करावा हा आमच्या शाळेचा मुख्य उद्देश आहे. त्या पद्धतीने आम्ही वाटचाल करत आहोत. कंदलगावचे सुभेदार मताप तांबोळे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना भारतीय सैन्यात भरती होण्यासाठी तरुणांना मार्गदर्शन करण्यासाठी मी व माझे सहकारी नेहमी तत्पर राहतील. यापुढेही आमचे मार्गदर्शन असेच होत राहील. सोल्जर अरुणकुमार उडानशिव यांनी अडतीस एन सी सी बटालियनचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना मैदान व मेडिकल व लेखी परीक्षा या बाबतीत विद्यार्थ्यांनी मानसिक व शारीरिकदृष्ट्या फिट असणे गरजेचे आहे व त्या पद्धतीने सराव सुरू ठेवावा लागेल. विद्यार्थ्यांमध्ये आवड निर्माण करण्यासाठी शेजाळे सरांचे कार्य उल्लेखनीय असल्याचे ते म्हणाले. या प्रसंगी सी आर पी एफचे राजमाने व बी एस एफचे सोल्जर मनोज तरंगे यांनीही एन सी सीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित संस्थेचे अध्यक्ष बिराप्पा शेजाळ, भारतीय सैन्य दलाचे सुभेदार दाऊद तांबोळी, अरुणकुमार उडानशिव, हरिश्चंद्र पाटील, माजी सैनिक शकील शेख, बी एस एफचे सोल्जर मनोज तरंगे, विष्णू राजमाने, सी आर पी एफचे माजी सैनिक चंद्रकांत राजमाने, अडतीस एन सी सी बटालियनचे लेफ्टनंट रत्नदीप भोपळे यांच्यासह संस्थेच्या उपाध्यक्षा आकांक्षा शेजाळ, प्रिन्सिपल मोनिका सुरवसे यांच्यासह loktantra Digital News Marathi चॅनलचे उपसंपादक राहुल उडानशिव, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
नाईक हरिश्चंद्र सखाराम पाटील सर यांचा कार्यकाल अठरा वर्ष सहा महिने भारतीय लष्करात हवाई संरक्षण विभागात सेवेत, संसद हल्ला, ऑपरेशन पराक्रममध्ये योगदान. मी माननीय श्री शेजाळ सर यांना विनंती करते की त्यांनी मान्यवरांचा सत्कार करावा. मी आपल्या असेंट कॉलेजचे प्रिन्सिपल माननीय श्री घुले सर यांना विनंती करते की त्यांनी मान्यवरांचा सत्कार करावा. सत्कार मूर्तींचा परिचय. रिटायर हवालदार श्री विष्णू चंद्रकांत राजमाने सर, कार्यकाल वीस वर्ष सहा महिने सीमा सुरक्षा दलात कामगिरी बजावली. मी माननीय श्री घुले सर यांना विनंती करते की त्यांनी सत्कार मूर्तीचा सत्कार करावा.
त्यानंतर पुढील सत्कार मूर्ती रिटायर एसीपी हवालदार श्री शकील इमाम शेख सर, कार्यकाळ बावीस वर्ष, भारतीय लष्कर दलात सेवेत, ऑपरेशन विजयमध्ये सहभाग. मी आपल्या इंडियन पब्लिक स्कूलच्या मुख्याध्यापिका माननीय मोनिका मॅडम यांना विनंती करते की त्यांनी मान्यवरांचा सत्कार करावा. सर, कार्यकाळ सीमा सुरक्षा दलात दोन हजार आठ पासून कार्यरत, सुरक्षा कर्तव्य क्षेत्र पीएम सदन, राजपथ भवन, संसद, हरियाणा कुरुंग येथे सेवा बजावली. मी आपल्या प्रशालेच्या उपाध्यक्षा माननीय आकांक्षा शेजाळ यांना विनंती करते की त्यांनी मान्यवरांचा सत्कार करावा. श्री.